नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
वसमत तालुक्यातील राजेवाडी येथे तलाव फुटला, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. राजेवाडी तालुका वसमत येथील लघुसिंचन विभागाने सन एकोणीसशे बहात्तरमध्ये बांधलेला तलाव आज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता अचानक फुटल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली. पाहणी व प्राथमिक माहिती. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे जिल्हा संघटक व वसमत तालुका अध्यक्ष श्री काळूराम कुर्डे तसेच पुंडलिक शेळके महाराज यांनी घटनास्थळी धाव घेऊन प्रत्यक्ष पाहणी केली. शेतकऱ्यांचं म्हणणे ऐकल्यानंतर तात्काळ वसमत तालुका दंडाधिकाऱ्यांना कळवण्यात आलं. दंडाधिकाऱ्यांची टीम पंचनामा करणार असून आपत्ती व्यवस्थापन विभागालाही माहिती देण्यात आली आहे. विभागीय अधिकारी लवकरच पाहणीस येणार असल्याचे कळवण्यात आलं आहे. नुकसानाचा अंदाज: सोयाबीन, कापूस यासह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान. गाई, शेळ्या यासारख्या जनावरांचेही जीवितहानीसह नुकसान. प्राथमिक पाहणीत शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक फटक्याचा अंदाज. पुढील प्रक्रिया: प्रशासनाकडून पंचनामा करून संपूर्ण अहवाल शासनाला पाठवला जाणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनची मदत. घटनास्थळी तात्काळ पोहोचलेल्या जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना दिलासा दिला. या मदतीबद्दल आदिवासी शेतकऱ्यांनी संस्थेचे आभार मानले.
वेळोवेळी याच्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे, निवेदनही दिलेले आहे, पण शासनानं दुर्लक्ष केलेलं आहे. जिल्हा परिषद अंतर्गत येत असलेला हा लघु पाझर तलाव या ठिकाणी पूर्ण उद्ध्वस्त झाला आहे आणि तलावाच्या खालच्या बाजूला जी काही शेती आहे त्या शेतीचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण नुकसान हे शेतकऱ्याचं झालेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर चाळीस पंचेचाळीस एकरची जमीन हे पिकं पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहेत. या याच्यासाठी शासनाला या ठिकाणी सरपंच या नात्यानं मी विनंती करू शकतो की तात्काळ आपण आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमामधून आमच्या सर्व शेतकरी बांधवांना तात्काळमध्ये आर्थिक मदत देण्याची विनंती या ठिकाणी मी करतो. आणि या तलावामध्ये जे काही आमच्या आदिवासी समाजाची एक सहकारी संस्था आहे, त्या संस्थेनं मत्स्य उत्पादन घेण्याच्या हेतून त्यांनी रोप सोडलेलं होतं. जवळपास तीन साडेतीन लाखाचं रोप त्यांनी सोडलेलं होतं, तेही पूर्ण या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे. म्हणून त्यांनाही आर्थिक मदत मिळावी या हेतून मी लाईव्ह त्या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. माझ्या समोर हे सर्व शेतकरी बांधव आहेत, यांची जमीन आज या तलावाच्या पाण्याखाली पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहे. म्हणून शासनाला कळकळीची विनंती आहे की तात्काळ आपण या ठिकाणी धावावं आणि आम्हाला या संकटातून सावरावं, आम्हाला पुन्हा जीवन जगण्याचं या ठिकाणी आपण सहकार्य करावं, अन्यथा उपासमारीची वेळ घेऊन आम्हाला आत्महत्या करण्याची वेळ आज या आपत्कालीन त्या माध्यमामधून आमच्यावर आलेली आहे. म्हणून शासनाला विनंती आहे की आपण तात्काळ याच्यात लक्ष द्या आणि आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
जागतिक न्यूज नेटवर्क प्रतिनिधी पुंडलिक शेळके महाराज, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.